आणि इथं कुंभमेळा भरविला आहे.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. पैलवानाचं नाव आहे बाळू बोडके, कुस्तीतला जादूगार आहे. अनेक मैदान, अनेक स्पर्धा त्यानं गाजवलेल्या आहे. 97 किलो गटामध्ये महाराष्ट्राला दुसरा आला. अहो काय कुस्ती झाली, माझ्या समोर कुस्ती झाली, मी गॅलरीत बसून होतो. सोलनकराबर कुस्ती आली फायनलला.
कालीचरण बरोबर कुस्तीला प्रारंभ होतोय. पंच तिथं जाणकार आहेत, महाराष्ट्राच्या पोलीस खात्यातले आहेत.
साहेब मंडळी ते जरा थोडं सहकार्य करा, थोडं सहकार्य नाही खाली तर बसवा, यांना घ्या ना जरा बाजूला, थोडीशी समोरची उभा आहेत जरा बाजूनच घ्या.
मुन्ना झुंझुरके पहिला पुकार, हरिओम ट्रॅक्टर पैलवान अप्पय पहिला पुकार, अबंद चलिए.
चालू कुस्ती संपल्यानंतर मुन्ना झंझोरके एक महाराष्ट्र चॅम्पियन असताना बलदन ताकदीचा पैलवान आणि हरिओम ट्रॅक्टर राष्ट्रीय विजेता दिल्ली आणि बाळू बोडकेनं ताबा सलामीलाच घेतलेला, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे आणि टाळी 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 टाळी.
टाळी करा, टाळी करा, टाळी करा. एक तगडी कुस्ती चालू आहे.
खरं सांगतो,
महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा.
कुस्ती बघून नुसतं जाऊ नका, चांगलं असेल तेवढं घ्या, बघा कुस्ती.
सुखसोबन जॉन कझाकस्तान.
धन्यवाद.
पत्रकार मित्रांना त्याचं नाव
मुन्ना झंझोरके का है मुन्ना, शाबास है. एक शांत समय पहलवान मुन्ना झंझोरके महाराष्ट्र चॅम्पियन, हरिओम ट्रॅक्टर राष्ट्रीय विजेता दिल्लीचा पहलवान है. चला पहलवान जी आप भी जल्दी आइए.
मुन्ना झुंझुरके पैलवान म्हणजे प्रत्येक अधिवेशनातला आयडॉल पैलवान, एक स्टार पैलवान,
आयोजक सन्मान्य गिरीश भाऊ, खरंच तुमचा मुख्यमंत्री साहेबांनी कौतुक केलं, तुमचे जीवाभावाचे आहे, पण अखंड अशी अखंडामध्ये असं मैदान, असं नियोजन आणि संयोजन मी पाहिलं नाही.
पुणे जिल्ह्यातला.
मी 1999 ला माईक हातात घेतलाय, एवढी वर्ष या महाराष्ट्रामध्ये मी निवेदन केलेलं आहे. 12-13 कुस्त्याचं, 22 कुस्त्या बघितल्या, मन भारावून गेलं. रात्री मी हॉस्टेलला इथं तुमच्या लॉजला राहिलो, रात्रीत मी जाहिरात पाठ केली. पुऱ्या हिंदुस्थानातल्या कुस्तीचा इतिहास मध्यरात्री 12ला विचारा, सगळा मी तुम्हाला सांगेन. रोहित पटेल म्हणले, कोच साहब आना मागताय. उसाला तोड होती, तोड थांबवली, पण म्हणलं काय बी होऊन दे, जायचं.
ओ
बाळू बोडके.
आणि तिथंच
मुन्ना.
बाळू बोडके पैलवान विजय झाला.
मुन्ना चलात लवकर. मुन्ना झुंझुरके महाराष्ट्र केसरीला लढलेला पैलवान, एक बलदन ताकदीचा पैलवान आहे. हरी ओम ट्रॅक्टर.
हिंदू गर्जना चषकाचा उपविजेत्याचा मानकरी आहे.
हरी ओम ट्रॅक्टर दिल्लीचा पैलवान आहे, नाव त्याचा हरिओम ट्रॅक्टर आहे.
पुणे जिल्ह्यातला मुळशी तालुक्यातला पैलवान, बरोबर का मुन्ना? हा एक लढवय्या पैलवान आहे.
हरिओम.
शिवराम दादा तालेम, हिंद केसरी अभिजित दादा कटकेंचा पट्टा.
पुणे.
पुणे जिल्ह्यातला हिंद केसरी अभिजित
हो. आइए पहलवान जी, हरिओम पहलवान, चलो पहलवान, आइए पहलवान. हरिओम ट्रॅक्टर राष्ट्रीय विजेता है.